श्री स्वामी समर्थ. देवघर लाकडाचेच का असावे? वास्तुशास्त्रानुसार देवघर आपण ईशान्येला ठेवत असतो. मार्बल किंवा त्या त्या प्रकारातले देवघर जड असतात, त्यामुळे ईशान्य दिशेला जडत्व प्राप्त होते. दुसरे कारण असे की लाकडाचा गुणधर्म करंट बाहेर जाऊ न देणे. <clears throat> जेव्हा आपण आपल्या घरा आपल्या देवघरासमोर बसून सेवा करत असतो, स्तोत्र, मंत्र इत्यादी, तेव्हा तिथे एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. ही एनर्जी किंवा ऊर्जा आपल्या देवांच्या मूर्तीत आपल्याला दिसते. देव प्रसन्न दिसतात. ती एनर्जी तिथेच म्हणजे देवघरात राहू देण्याचे काम लाकडी देवघर करत असते. म्हणून देवघर हे नेहमी लाकडाचेच असावे. वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला काय असावं किंवा काय नसावं ही थोडक्यात माहिती. दिशा ईशान्य दिशेतील जिना, स्टोरेज, जड जडत्व चढ हे भविष्यातील आपल्या भव आपल्या गोल्सला कधीच पूर्णत्वास जाऊ देत नाही. या दिशेला चुकूनही टॉयलेट बाथरूम चालत नाही. जर असेल तर ते बंद करावं किंवा तोडावं. यावर वास्तुशास्त्रामध्ये काहीही उपाय दिलेले नाही. किचन वटा चालत नाही. फक्त देवघर, बोर, पाण्याची टाकी या गोष्टी चालतात. पूर्व दिशा. पूर्व दिशा लोकांशी असलेले हितसंबंध दृढ करण्याची, प्रतिष्ठेची, प्रसिद्धीची असल्याने या दिशेत संडास, सेप्टिक टँक, अडगळ, जिना आल्यास र सूर्य या ग्रहाची ऊर्जा दूषित होऊन वास्तुपुरुष मंडळातील आर्यमा देवता अपेक्षित फली फळ देण्यास असमर्थ ठरते. संडास पूर्वेस चालत नाही. आग्नेय दिशा. आग्नेय दिशेत फक्त किचन ओटा असावा. टॉयलेट बाथरूम, सेप्टिक टँक, पाणी नळ, आड बोर, विहीर, खड्डा, देवघर, बेडरूम चालत नाही. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेमध्ये झिरो डिग्रीवर संडास बाथरूम चालते फक्त, किंवा लोखंडी वस्तू ठेवू शकतात दक्षिण दिशेमध्ये. नैऋत्य दिशेत नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेत जर खड्डा, संचित पाणी असेल तर पैसे बुडणे, कर्जबाजारी होणे, अटळ अटळ दिशेत असलेली पाण्याची टाकी टाकी संडासाची टाकी, बोरिंग, खड्डा स्वरूपातील उत उतार म्हणजे चुकीचे निर्णय क्षमता वाढणे व त्यापोटी आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागते. कर्त्या पुरुषाची बेडरूम नैऋत्य कोपऱ्यात असावी किंवा तिजोरी नैऋत्य कोपऱ्यात चालते. जड वस्तू नैऋत्य दिशेला ठेवल्या ठेवल्या चालतात.
पश्चिम दिशा. पश्चिम दिशेस दिशेला संडास बाथरूम, देवघर, किचन किचन वटा चालतो, बेडरूम चालतो. वायव्य दिशा. वायव्य दिशेला घरातील हॉल असावा. या दिशेला टॉयलेट बाथरूम चालते, बेडरूम पण चालते. त्या ज्यांचे लग्न होत नाही त्यांनी या दिशेला झोपावं झोपावे किंवा आपले महत्त्वाचे डॉक्युमेंट या दिशेला ठेवावेत. <clears throat> उत्तर दिशा. जर जिना, अडगळ, भं भंगार, बंदिस्तपणा आला तर बुध या ग्रहासोबत धनदेवता कुबेर व अष्टलक्ष्मीपैकी धनलक्ष्मी यांच्या शुभ ऊर्जेत बाधा निर्माण होऊ होऊन व्यावसायिक स्थिरता व वाढ खुंटते, वाढ होत नाही. जर उत्तरेला किचन, टॉयलेट, बाथरूम असेल तर आर्थिक समस्या उद्भवतात व आजारपण उद्भवते. घरातील घ घड्याळ हे उत्तर दिशेला असावं. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामी समर्थांच्या चरणी चरणी मी अर्पण करते. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.